नमस्कार, Vasai Kitchen मध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. आज आपल्याकडे अलकनंदा ताई आलेले आहेत, अलकनंदा नाईक. तर ताई, तुमचं आमच्या Vasai Kitchenच्या युट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आणि आज खास अशी आपल्याला रेसिपी दाखवणार आहेत, तर मुहूर्ताची भाजी. सामवेदी लग्नामध्ये किंवा कोणत्याही मुहूर्ताला जी भाजी बनवतात त्या भाजीची रेसिपी अलकनंदा ताई दाखवणार आहेत.
स्पेशल भाजी असते वांग्या गोळ्याची भाजी.
म्हणजे आपली वाल वांग्याची भाजी सांगतात तीच वाल वांग्या गोळ्याची भाजी.
तीच भाजी, हा तीच भाजी
हा, म्हणजे आपल्या सामवेदीमध्ये त्याला वांग्या गोळ्याची भाजी बोलतात.
वांग्या गोळ्याची भाजी.
एवढी चविष्ट लागते की मला ही रेसिपी पाहिजेच होती. तर ताईंना मी सांगितलं आणि माझ्या आग्रहाखातर त्या मला आज आपल्या सगळ्यांना ही वाल वांग्याची म्हणजे रेसिपी दाखवणार आहेत.
स्पेशली सांगितलं मुहूर्तासाठी, लग्न आणि मुंजीसाठी बनवली जाते. मग एरवी ही भाजी बनवली जात नाही नाही, कारण ह्या भाजीचा सीझन असतो एक ठराविक काळ ठराविक कालावधीमध्ये, म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी या कालावधीतच ते वालाचे दाणे मिळतात आणि ते वांगी मिळतात. त्यामुळे आणि लग्न कार्य सुद्धा या कालावधीतच असतात. खास लग्नासाठी किंवा अशा धार्मिक कार्यासाठी ही भाजी बनवली जाते. या भाजीसाठी खास रवळीची वांगी वापरली जातात. अर्थात रवळीची वांगी काही सगळ्यांनाच मिळतील असं नाही, पण त्याच्याऐवजी मग दुसरी छोटी काळी वांगी असतात ती, किंवा काटेरी लाईनवाली वांगी असते ती देखील तुम्ही वापरू शकता.
असं हे मला वाटते आपल्या संपूर्ण वसईभर ही भाजी बनवतात.
हो, वसईमध्ये संपूर्ण नुसतं सामान्य ब्राह्मणच नव्हे तर वसईतील ख्रिश्चन आहेत, भंडारी आहेत, हे सुद्धा बनवतात. पण त्यांची भाजी बनवण्याची वेगळी पद्धत आहे.
प्रत्येकाची पद्धत अलग असते, बरोबर.
कांदा लसूण वापरतात. सामवेदी ब्राह्मण मात्र वांग्याच्या भाजीमध्ये कांदा लसूण वापरत नाही. हिंगाचा वापर जास्त केला जातो. हिंग आणि ओवा याचा वापर जास्त केला की गॅस वगैरे होऊ नये याच्यासाठी, पचनाला चांगलं असं म्हणून त्याचा वापर जास्त केला जातो.
त्यामुळे ओवा आणि हिंग. ओके, बरोबर. तर ही वालाच्या दाण्याची भाजी ताई आपल्याला दाखवणार आहेत, तर ती पाहूया. आणि मला खात्री आहे की तुम्हाला नक्की ही अलकनंदा ताईंनी दाखवलेली भाजी आवडणार. तर चला पाहूया, आपण किचनमध्ये जाऊया.
वसईमधील सामवेदी ब्राह्मणांची ही खास भाजी म्हणून ओळखली जाते वांग्या गोळ्याची भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य आहे वांगी. ही स्पेशली काळी रवळी वांगी ही वसईमध्येच मिळतात. त्यानंतर वसईतील प्रसिद्ध गोळे म्हणजे वालाचे दाणे, ज्याला आपण पावटा म्हणतो, त्याचे कोवळे दाणे. ही आपण काळी रवळीची वांगी घेतली आहेत एक किलो. या एक किलो शेंगाचे दाणे काढलेले आहेत, गोळे काढलेले आहेत हिरवेगार ते दाणे, आणि अर्धा किलो बटाटा. वांगी आपण अख्खीच स्वच्छ धुवून घ्यायचे. वालाचे दाणे हे शेंगांमध्ये बाहेर काढल्यानंतर हे धुवून घ्यायचे आणि बटाटे सुद्धा अख्खी धुवून घ्यायची. आता आपण ही वांगी चिरून घेऊया.
वांगी चिरताना बघा, काही उभी चिरायची तर काही आडवी चिरायची. ही मी अशी उभी चिरलेली आहे, तर काही अशी आडवी चिरलेली कापा अशाही करतात. आपल्याला माहिती आहे की वांगी मध्ये मध्ये खराब असतात, बऱ्याच वेळेला त्याच्यामध्ये अळी देखील असू शकते. त्यामुळे वांगी चिरताना आपल्याला ती अगदी काळजीपूर्वक बघावी लागतात. ही एक किलो वांगी आपण चिरून घेतलेली आहेत. वांग्याच्या कापा जरा मोठ्याच कराव्या लागतात. आता आपण बटाटा चिरणार आहोत. बटाटा चिरताना आपण त्याची साल काढणार नाही, कारण का बटाट्याच्या सालीमध्ये जीवनसत्व बी असते. तसेच सालीसकट बटाटा भाजीमध्ये टाकल्यामुळे तो शिजून अख्खा राहतो, पूर्ण शिजून अख्खा राहतो, तो भाजीमध्ये फुटत नाही. आता आपण अशा बटाट्या बटाट्याच्या मोठ्या फोडी किंवा कापा करणार आहोत. आता आपला बटाटा चिरून झालेला आहे. अर्धा किलो बटाटा आपण हा चिरलेला आहे. एक किलो वांगी, अर्धा किलो बटाटा हे चिरून घेतलेलं आहे. हे वालाचे दाणे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपण भाजी फोडणीला घालूया. आता आपण वांग्याच्या भाजीच्या फोडणीसाठी जे साहित्य वापरणार आहोत ते बघूया. राई, जिरं, ओवा आणि खास करून वनदेवी खडा हिंग. हा खडा हिंग जो असतो तो बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर हळद. आणि हा जो मसाला आहे हा सामवेदी स्पेशल, म्हणजे हा खास याच्यामध्ये एकवीस मसाल्याचे पदार्थ टाकून हा मसाला बनवलेला असतो, तोच आम्ही वांग्याच्या भाजीसाठी वापरतो. आता आपण फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. वांग्याच्या भाजीसाठी तेल हे चमच्यांमध्ये नाही, जास्त टाकावं लागतं, त्यामुळे आम्ही बऱ्याच वेळा ते पेल्याने टाकतो. जितकी भाजी असेल आणि ज्या भांड्यात करणार आहोत त्या भांड्याचं भांड्याचा तळ हा बुडलेला पाहिजे, असं इतकं तेल घालावं लागतं. हा छोटा पेला जो आहे फुलपात्र, हे जवळजवळ दीड फुलपात्र तेलाचं टाकलेलं आहे फोडणीसाठी. आता आपण तेलामध्ये दोन चमचे राई टाकणार आहोत.
राई पूर्ण तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं आणि ओवा टाकणार आहोत आणि त्यानंतर हिंग टाकणार आहोत. राई चांगली तडतडली तर भाजीला चांगली चव येते. आता आपली राई पूर्ण तडतडलेली आहे. आता आपण टाकणार आहोत जिरं, दोन चमचे जिरं, दोन चमचे ओवा, एक चमचा हिंग, ही मिरची टाकलेली आहे. आता आपण वांगी टाकणार आहोत पूर्ण. बटाटे टाकलेले आहेत आपण. ही पूर्ण आपण भाजी ढवळून घेऊया. आता आपण तेलावरती वांगी आणि बटाटे टाकलेली आहे. ते टाकल्यानंतर चांगल्या प्रकारे ते ढवळून घ्यायचं, म्हणजे सगळी फोडणी आणि तेल जे आहे ते वांग्याच्या आणि बटाट्याच्या प्रत्येक फोडीला लागलं पाहिजे. ते पूर्ण अशी आपण ढवळून घेतलेली आहे भाजी. आता आता आपण मसाले टाकणार आहोत. वांग्याच्या भाजीला फोडणीसुद्धा जास्त लागते, फोडणीचं साहित्य आणि मसालासुद्धा जास्तच लागतो, त्यामुळे आपण चार चमचे मसाला टाकणार आहोत. हा मसाला जो आहे हा सामवेदी स्पेशल मसाला म्हणून ओळखला जातो. हा मसाला मी वर्षभराचा बनवून ठेवते. याच्यामध्ये एकवीस मसाल्याचे पदार्थ असतात. त्यानंतर दोन चमचे हळद. आता आपण खडा मीठ टाकणार आहोत. माझ्याकडे खडा मीठ आहे म्हणून मी खडा मीठ घेतलंय, तुमच्याकडे नसेल तर आपण साधं बारीक मीठ सुद्धा टाकू शकतो. दोन चमचे मीठ टाकायचं आहे, कमी वाटलं तर नंतर आपण टाकू शकतो. आता आपण यावर टाकणार आहोत वालाचे दाणे, त्याला आम्ही गोळे म्हणतो. ते वरती टाकले जातात, वांग्या आणि बटाट्यावर अगोदर टाकले जात नाहीत, कारण का तर ते तेलावर जर पडले तर ते कडक होतात. ते कडक होऊ नये म्हणून आपण आता ते वालाचे गोळे टाकलेले आहेत. ते टाकल्यानंतर आपण अशी ढवळून घेणार आहोत. प्रत्येक वेळेला डाव किंवा चमच्याचा वापर करणार नाहीये, कारण सातत्याने जर आपण चमच्याचा जर किंवा डावचा वापर केला तर ती वांगी फुटतात. फुटू नये म्हणून अशा प्रकारे भाजी ढवळली जाते, शिजून अख्खी राहण्यासाठी.
आता आपण गूळ घेतलेला आहे, गूळ टाकायचा आहे. चवीनुसार, कोणाला गूळ जास्त लागतो कोणाला कमी लागतो त्यानुसार टाकायचं आहे. साधारण मी दोन ते अडीच मूठ गूळ टाकलेला आहे. चवीनुसार आपण मीठ आणि गूळ टाकलेला आहे. कोणाला कमी जास्त लागत असेल तर त्याप्रमाणे टाकावं. सुरुवातीपासून आपण गॅस मध्यम ठेवलेला आहे आणि मध्यम गॅसवर आपण पूर्ण भाजी टाकून घेतलेली आहे. आता आपण परातीमध्ये पाणी घेऊन ते वरती ठेवायचं आहे आणि ही जी पाण्याची वाफ होणार आहे त्याच्यावरती ही भाजी शिजणार आहे. आता आपण पुन्हा दहा मिनिटांनी ही भाजी बघणार आहोत. दहा पंधरा मिनिटांनी ढवळत राहायचं आणि बघायचं. जर आपल्याला वाटलं की भाजी अजून शिजते आणि थोडंसं कमी पाणी कमी पडते तर थोडं टाकू शकतो आपण. थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि भाजी ढवळून पहा आता किती छान रंग आलेला आहे भाजीला, खूपच चविष्ट दिसत आहे. आता आपण या परातीतलं पाणी थोडं टाकलेलं आहे. आता पुन्हा दहा मिनिटं शिजत ठेवूया.
ताई, खूप छान मस्त वास सुवास सुटलेला आहे भाजीचा, अगदी टिपिकल सामवेदी भाजीचा. मुहूर्ताची तुम्ही भाजी करता ती. तर चला आता वेळ झाली आहे का बघायची? पाहूया ना.
हो बघूया ना, आता आपण बघूया. बघा
मस्त रंग आलेला आहे हा, खूप सुंदर अशी भाजी दिसते.
आता आपण रंग तर चांगला दिसतोय, तर आता जरा गूळ आणि मीठ याची चव बघूया. भाजी दिसते तितकीच सुंदर आणि चव सुद्धा खूप छान झालेली आहे. गूळ आणि मीठ अगदी बरोबर झालेलं आहे. आता आपण पुन्हा दहा मिनिटे थोडंसं ओलसर दिसते, रस दिसतोय, तर थोडा वेळ अजून शिजवूया आणि त्यातला बटाटा शिजू द्या. बटाटा शिजला म्हणजे भाजी पूर्ण शिजली.
तर ताई, त्या भाजीचं काय वैशिष्ट्य असते, म्हणजे हे मुहूर्तासाठी म्हणजे कधी नक्की ही बनवतात?
ही आम्ही मुहूर्त म्हणजे लग्नाचं मुहूर्त असतं त्या दिवशी बनवतो. तसेच सत्यनारायणाची पूजा असेल, मुंज असेल किंवा जी धार्मिक कार्य असतात त्याच्यासाठी बनवतो. आणि या भाजीमध्ये आम्ही कांदा लसूण यांचा वापर करत नाही, म्हणून कारण कोणत्याही धार्मिक कार्यासाठी आम्ही जे जेवण बनवतो त्याच्यामध्ये कांदा लसणाचा वापर केला जात नाही. आणि स्पेशली आमची सामवेदी भाजी म्हणून ओळखली जाते. आणि आमचं कोणतेही कार्य असू दे, सत्यनारायणाची पूजेपासून लग्न, मुंज ह्या कार्यासाठी आम्ही ही वांग्याची भाजी बनवतो.
वा, हिंग आणि मसाल्याचा एकदम घमघमाट सुटलेला आहे किचनमध्ये.
आता बघा, बटाटा पूर्ण शिजलेला आहे. बटाटा शिजला याचा अर्थ भाजी शिजली. आता आपण याच्यामध्ये नारळ टाकणार आहोत. नारळ आवडीनुसार, ज्यांना जास्त आवडतो त्यांनी जास्त टाकावा. मला जास्त आवडतं मी नारळाची एक वाटी ही टाकलेली आहे. थोडा वेळ हे असंच वरती तो नारळ एक दोन मिनिटं शिजू द्यावा. आता आपण बघूया, नारळ टाकून दोन तीन मिनिटं झालेली आहेत. आता आपण भाजी ढवळून घेऊया. भाजी आपली पूर्ण शिजलेली आहे. नारळ आपण ढवळून घेतला आहे. आता भाजी खाण्यासाठी तयार आहे. आता भाजी आपली पूर्ण शिजलेली आहे, झालेली आहे. आता मी गॅस बंद करत आहे. गॅस बंद केलेला आहे. आता थोडा आपण झाकून ठेवूया, एक दोन मिनिटं झाकण ठेवूया. आता पाच मिनिटं झालेली आहेत. भाजीची वाफ गेलेली आहे. आता आपण ही भाजी सर्व करूया. यांना शोभनाताईंना त्याची चव दाखवूया. हे बघा, आता आपली वांग्या गोळ्याची भाजी तयार आहे. आता शोभनाताई त्याची चव बघून सांगतील कशी झाली.
ताई, ही चव बघायची सुद्धा गरज नाही, एवढी भाजी खूप छान झालेली आहे असं वाटतेच, कारण भाजीचा रंग आणि हिंग आणि सामवेदी मसाला तो जो सुवास आहे ना, तर टेस्ट पाहायची सुद्धा गरज नाही. तर खूप छान. तरी पण मी टेस्ट करते आमच्या भाषेत, आमच्या वसईच्या सामवेदी भाषा वांग्या गोळ्याची भाजी. खूप छान, मस्त, अप्रतिम अशी ही भाजी झालेली आहे. भाजी बरोबर आहे की नाही अगदी तुमच्या मुहूर्ताची हा
परफेक्ट.
आहे ना.
खूप छान, खूप छान.
अलकनंदा ताईंनी आपल्याला वांग्या गोळ्याची म्हणजे वाल वांग्याची मुहूर्ताची भाजी करून दाखवलेली आहे आणि मस्त टेस्टी झालेली आहे, खूप अप्रतिम झालेली आहे. तर तुम्हाला ही भाजीची रेसिपी नक्कीच आवडली असणार. तर तुम्ही ही भाजी, वाल वांग्याची भाजी नक्की बनवून पहा. आणि अलकनंदा ताई, तुमचे खूप खूप आभार, तुम्ही आलात आणि आमच्या वसई किचनच्या व्ह्युअर्सला ही वाल वांग्याची भाजी दाखवलेली आहे, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
सोमनाथभाई, तुमचेही धन्यवाद. आमची स्पेशल भाजी याला तुम्ही सोशल मीडियावर दाखवून लोकांपर्यंत ती पोहोचवली, त्याबद्दल तुम्हालाही मनपूर्वक धन्यवाद. तुम्ही सगळ्यांनी ही भाजी करून पाहायची आहे, चाखून पाहायची आहे, व्हिडिओला आमचा लाईक आणि शेअर करायचं आहे.
वालाच्या गोळ्याच्या म्हणजे वालाच्या दाण्यापासून बऱ्याच रेसिपी दिलेल्या आहेत, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पहा. आणि
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असणार नक्कीच. आमच्या वसई किचनला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन रेसिपीज बघायला मिळतील.
हो, नक्कीच.
धन्यवाद.